नमस्कार मंडळी, मी तुमची सखी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे वाचाल तर वाचाल. पुस्तके आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. पुस्तकांसारखा मित्र या जगात दुसरा कोणताही असू शकत नाही. तर या पुस्तकरूपी सागरातील एक मोती आपण पाहत आहोत, ज्याचं नाव आहे नाणेघाटातील पाऊलखुणा. नाणेघाटातील पाऊलखुणा या पाऊलखुणांचा मागोवा घेत असताना आपण मागच्या भागामध्ये शैक्षणिक जुन्नर तालुक्याचं शैक्षणिक महत्त्व पाहिलं. आजच्या भागामध्ये पाहूयात जुन्नर तालुक्याचं वैज्ञानिक महत्त्व. वैज्ञानिक विक्रम साराभाई भू उपग्रह केंद्र आर्वी व खोडदची महादुर्बीण ही आशिया खंडातील सर्वात मोठी दुर्बीण आहे. यामुळे वैज्ञानिक क्षेत्रातील क्रांतीचा साक्षीदार म्हणूनही जुन्नर परिसराचा उल्लेख करता येईल. विज्ञाननिष्ठ साहित्यिक म्हणून श्री रतिलाल बाबेल, सुधीर फाकटकर यांनीही मोलाची भर घातली आहे. वैद्यकीय क्षेत्रात आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सर्पतज्ज्ञ डॉक्टर सदानंद राऊत, कोविडवरील औषध संशोधनात महत्त्वाची भूमिका बजावणारे डॉक्टर दिनेश पायमोडे, संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेमधील ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रामदास डोमसे, विदेशात कार्यरत असलेल्या स्वाती भागवत यांचा विशेष उल्लेख करावा लागेल. तर मंडळी, आज आपण येथेच थांबत आहोत. तर स्वस्थ रहा, मस्त रहा आणि पुस्तके वाचत रहा. रामकृष्ण हरी.